जर आपल्याला हात पण कमी करायचे आहेत, आपल्याला पोट पण कमी करायचे, आपल्याला मांड्या पण कमी करायच्या आहेत, आपल्याला साईडचा फॅट आहे आपल्या कमरेचा तो देखील कमी करायचा आहे. तर आज ज्या पण एक्सरसाइज दाखवणार आहे त्या सगळ्या अशा परफेक्ट आहेत तुमच्यासाठी. जे पण जो पण स्टेप तुमचा वाढलेला तो अगदी कमी होणार आहे. झोपल्या झोपल्या आपल्याला हे एक्सरसाइज करायचे आहेत. मी जेवढ्या दाखवते त्याच्यापेक्षा तुम्हाला दोन दोन राऊंड तीन तीन राऊंड एक्स्ट्रा घ्यायचे आणि कमीत कमी अर्धा तास तुम्ही ह्या एक्सरसाइज दिवसातनं करायच्या आहेत. खाली पोटाने केल्या ह्या एक्सरसाइज आजच्या तर जास्त उत्तम होणार आहेत. उठल्याबरोबर तुम्ही एवढा वेळ स्वतःला द्यायचा आणि या एक्सरसाइज कंटिन्युअसली करायच्या. जर तुमचं जास्त फॅट आहे तर थोडंसं खाण्यावरती पण कंट्रोल करायचं, बाहेरचे जंक फूड खाणं टाळायचं, पाण्याची हॅबिट जास्त ठेवायची, सलाड वगैरे जास्त खायचं. माझ्या चॅनलवरती वेगवेगळ्या पद्धतीच्या लिंक आहेत त्या देखील ॲड करायच्या. असं काही डाएट फॉलो केला आपण साधा सिंपल आणि अशा वर्कआउट केलं तर आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे. तर चला वेळ नाही घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कोणत्या एक्सरसाइज आहेत झोपल्या झोपल्या करायच्या आहेत आणि नक्कीच फायदा भेटणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला झोपून घ्यायचंय. झोपल्या झोपल्या करायचं म्हटलं झोपूनच घ्यायचंय. तर इथे स्क्रीनवरती नंबर दिसते, त्याच्या अगोदर तुम्ही जर तुम्हाला आवश्यकता आहे वजन कमी करण्याची तर तुम्ही नक्कीच एनी टाईम मला कॉल करू शकता. योगा क्लास आहेत माझे, वर्कआउट आणि डाएट प्लॅन शेअर करत असते. तर चला आपण जास्त वेळ नाही घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम झोपून घ्यायचं अशा पद्धतीने आरामात. अशा पद्धतीने मी झोपलेली आहे. आता करायचं काय, आपल्याला पाय आपल्याला असे फोल्ड करून घ्यायचे आहेत आपले एवढे जेवढे मी गेलेले आहेत त्या पद्धतीने, आणि हात आहेत ते आपले अशा पद्धतीने करायचे. अशा पद्धतीने हात केलेले आहेत. आता एक दोन तीन. आता इथे करायचं काय, आपण असंच नाही राहायचं, अशाच पद्धतीने नाही. जेव्हा आपण इथे आलोय, इथे टच केलाय, परत आपल्याला अशा पद्धतीने स्लीपिंग व्हायचंय. परत दुसऱ्या स्टेपवरती आलोय, परत टच झाल्याच्या नंतर स्लीपिंग व्हायचंय. असं करायचंय तेव्हा जास्त पोटावरती जोर पडतो आपल्या. आता कंटिन्युअसली आपण दहा सेकंड दहा काउंट करूच तर करूया. तुम्ही पण माझ्यासोबत करू करा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. दोन्ही साईडला झालेले दहा दहा वेळेस काउंट करून आता आपल्याला याचे राऊंड करायचे चार. मी दो एक दोन राऊंड दाखवले, तुम्हाला करायचे चार राऊंड. आता करायचे आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी अशा पद्धतीने हात वरती गेले माझे एकदम आणि एक दोन. जेव्हा इथे टाळी वाजवते तेव्हा अपर बॉडी उचलायची आपल्याला ही थोडीशी आपली, आणि इथे टाळी वाजवायची, ठीक आहे. आणि जेव्हा आपण स्लीपिंग मध्ये जातोय तेव्हा हात पण आपले पाठीमागे जाणार आहेत. अशा पद्धतीने कंटिन्यूस करूया दहा सेकंड, दहा काउंट करूच तर. एक दोन तीन चार पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलीज. जेव्हा कराल तेव्हा जाणीव होणार आहे पोटावरती किती दाब निर्माण होतो, किती पोट दबतंय आपलं, असं तुम्हाला स्वतःलाच वाटेल. आता करायची तिसरी एक्सरसाइज. त्याच्यासाठी हात आपले असे गेलेले, पायामध्ये थोडंसं अंतर ठेवायचं, इतकं जेवढं मॅट आहे तेवढं अंतर ठेवलेले मी पायामध्ये. आता आपल्याला सोबत उठायचंय, एक सोबत अप्पर बॉडी पूर्ण उचलून आपल्याला एक अशा पद्धतीने. आता पोटाचा घेर खूप जास्त आहे, मला एवढं उठताच येत नाही, असं असं जर तुम्हाला वाटलंय तर तुम्ही काय करू शकता, किती उठू शकता, जेवढं तुमच्याकडनं उठता येईल तेवढं उठायचंय आणि बस प्रेस करायचे हात समोर आपल्याला, एवढं करायचं. आता मी दहा वेळेस करून दाखवते. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. आता तुम्हाला तीनदा मी दाखवते, तीन राऊंड करून, की तुमचा पोट जास्त आहे आणि तुम्हाला अशा पद्धतीने उठता येत नाही तर तुम्ही किती कसं उठू शकता. हे बघा, एक, दोन अँड तीन. तुम्ही या पद्धतीने उठू शकता. जी पद्धत मी दाखवली तसं जर उठायचा प्रयत्न केला तर जास्त फायदा भेटेल, आणि जर पोटाचा घेर जास्त आहे तर एवढं उठलं तरी काय हरकत नाही, याच्याने पण खूप जास्त दाब निर्माण होणार आहे आपल्या पोटावरती. आता आपल्याला स्ट्रेटमध्ये परत झोपून घ्यायचं आणि चौथी एक्सरसाइज कोणती आहे ती दाखवते. ज्या पद्धतीने आपण अपर बॉडी उचलून आपण बसलेलो होतो, आता आपल्याला पूर्ण उठून बँड व्हायचं बिना सपोर्टचं. हळूहळू प्रॅक्टिस भेटली की याची सवय होऊन जाते आपल्याला आणि आपण करू शकतो. एक, परत जायचं, दोन, थोडीशी हार्ड वाटेल तुम्हाला उठायला, पोटाचा घेर जास्त आहे, मांड्या जास्त आहेत, अपर बॉडी जास्त आहे तर उठता येणार नाही, पण हळूहळू जर मी दहा वेळेस उठून दाखवले तुम्हाला, बस अशा पद्धतीने करून दाखवले, तुम्ही ॲटलिस्ट पाच वेळेस तरी करू शकता, तीन वेळेस तरी करू शकता स्टार्टिंगला. याच्याने होणार काय, आपली पूर्ण अपर बॉडी, पूर्ण लो बॉडी, पूर्ण फॅट कमी होतात अशा एक्सरसाइजने. चार, पाच, सहा. आणि जर मी तुम्हाला सांगत आहे तर तुम्ही प्रयत्न करायला काहीच हरकत नाही, हो की नाही? करायचंच आहे, आपल्या बॉडी आपल्याला सेफमध्ये आणायची, आपल्याला कमी करायची तर करू शकतो आपण. आठ, सात, नऊ अँड दहा. रिलीज. खूप छान फायदा भेटणार आहे पूर्ण आपल्या बॉडीला, लो बॉडीला, अपर बॉडीला, पूर्ण बॉडीला. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी काय करायचं, जर आपल्याला साईडचा फॅट इकडचा इकडचा कमी करायचा आहे त्याच्यासाठी काय करायची, कोणती एक्सरसाइज करायची, तर आरामात झोपून घ्यायचे परत आपल्याला आणि पायामध्ये असं एवढं अंतर ठेवायचं, हात वरती, आता परत हात आपल्याला असे खाली आणायचे अशा पद्धतीने आणि अपर बॉडी थोडीशी उचलायची आपल्याला. एक बस आपल्याला इकडे आपला मनगटीला आपला हात टच करायचा, दुसरं काहीच नाही. जर तुम्हाला होत नाही तर एवढं जरी झालं तरी काही हरकत नाही, पाय जवळ आणून टच करायची काही आवश्यकता नाही. पाय इतकेच अंतर असतील आपले, एवढेच फोल्ड असतील. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. And relax. साईडचा फॅट पण कमी होतो याच्याने, पोटावरती देखील दाब निर्माण होतो. खूप सोप्या आणि साध्या एक्सरसाइज आहेत आपल्या ह्या. फक्त आपल्याला प्रॅक्टिसची जरूरत आहे. अशी जर प्रॅक्टिस आपण केलेली आहे तर आपल्याला खूप जास्तीत जास्त फायदा भेटणार आहे. तर आता परत मी असाच नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येणार आहे की पूर्ण बॉडीची चरबी कशी कमी होणार आहे त्याच्या एक्सरसाइज घेऊन येणार आहे उद्याच्या व्हिडिओ. बघा, मी रोज वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ घेऊन येत असते, वेट लॉस डाएट प्लॅन घेऊन येत असते, एक्सरसाइजची व्हिडिओ घेऊन येत असते, रेसिपीज घेऊन येत असते, आपल्याला काय खायचंय वजन कमी करताना काय नाही खायचंय सगळं तुम्हाला शेअर करत असते या चॅनलवर. तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक देखील करा, कामाचं चॅनल आहे तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण की मी रोजची व्हिडिओ अपडेट अपडेट रोजची व्हिडिओ अपडेट करत असते तर तुम्हाला नोटिफिकेशन पण भेटत जाणार जर तुम्ही बेल आयकॉनला क्लिक केलं आहे तर. कारण की तुम्हाला जर व्हिडिओची अपडेट भेटली तर तुम्हाला पण माहिती पडेल की काय करू शकतो आपण वजन कमी करण्यासाठी सोप्यात सोपं, तर तुम्हाला या चॅनलवरती भेटणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला सांगा, कमेंटमध्ये लाईक करा आणि स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो देखील नोट करून घ्या. जर आवश्यकता आहे तुम्हाला वजन कमी करण्याची तर योगा क्लास आहेत आणि डाएट प्लॅन देखील मी शेअर करत असते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.